नमस्कार, मी हेमंत पाटील आणि आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तथा माजी मंत्री gulabrao Deokar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करण्याचे निश्चित झाले आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची मुंबईत देवकर यांनी भेट घेतली असून लवकरच पक्षप्रवेश होईल असे स्वतः देवकर यांनी माध्यम प्रतिनिधींना सांगितले. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हा निर्णय घेत असल्याचे ते बोलत होते. पाहूया नेमकं काय म्हणाले gulabrao Deokar.
विधानसभेच्या पराभवाच्या नंतर आमच्या सर्व मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची मी मीटिंग आयोजित केलेली होती. त्या मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा करत असताना एकंदरीत सर्वच कार्यकर्त्यांचा सूर असा निर्माण झाला की गेल्या 10 वर्षापासून आपण सत्तेच्या विरोधात आहोत. अनेक अडचणींना सामोरं जात असताना, लढा देत असताना आपल्याला इथपर्यंत यावं लागलं आणि आता आशा होती की आपण निवडून आल्याच्या नंतर सत्तेमध्ये येऊ, परंतु दुर्दैवाने पराभव झाला आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची हिंमत खचलेली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की 10 वर्षापासून विरोधात असताना आता परत 5 वर्ष आपल्याला विरोधात राहावं लागेल आणि त्यामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. गावागावामध्ये आम्हाला अनेक गोष्टींना, अनेक बाबतींमध्ये त्रास होत असतो, समोरच्यांकडनं अनेक अडचणींना त्रास होतो आणि त्यामुळं आपण कुठेतरी सत्तेमध्ये गेलं पाहिजे ही भावना सर्वच कार्यकर्त्यांची होती. आणि त्या पद्धतीनं आमचे तालुका अध्यक्ष jalgaonचे जे आहेत परदेशी बापू, त्यांनी माननीय तटकरे साहेबांना फोन केलेला. तटकरे साहेबांनी मला फोन करून मुंबईला बोलवलं. मी परवा मुंबईला जाऊन आलो, त्यांच्यासोबत चर्चा केली. मला त्यांनी सांगितलं की मी माननीय ajitdada pawar साहेब आणि प्रफुल्ल पटेल साहेबांच्या सोबत पण चर्चा केली. त्यांनी पण तुम्ही आमच्यासोबत आलं पाहिजे, आमच्या पक्षात आलं पाहिजे अशी संमती दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही यावं, तुमचा सन्मान आम्ही ठेवू अशा पद्धतीची त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती आणि त्यामुळं मी त्यांना त्या दिवशी संमती दिलेली आहे. सोमवारी मी माननीय ajitdada pawar साहेबांचा सत्कार करण्यासाठी जाणार आहे देवगिरी बंगल्यावर. त्या दिवशी सविस्तरपणाने चर्चा होईल, कधी प्रवेश करायचा, कशा पद्धतीने करायचा ते ठरेल.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.